नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, मागील 3 ते 4 दिवसात बरेचसे जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत, मुख्यत्वे आमच्या भागाकडचे, त्यांनी मला एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे कांदा पिकावर आणि कांद्याच्या पालीवर जी कांद्याची पूर्ण पाल असते याच्यावर पांढरट रंगाचे, पांढऱ्या भुरक्या रंगाचे चट्टे पडत आहेत आणि पाल ही शेंड्याकडून वाढत आहे, म्हणजेच मित्रांनो करपत आहे. आता ही समस्या जो कांदा 50 दिवसांच्या वरचा आहे, 60 दिवसांच्या वर आहे, ज्या शेतकऱ्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्या कांदा पिकाची पेरणी केलेली आहे त्यांच्यासोबत जास्त प्रमाणात आहे. बघा, मी जेव्हा हा पाहिला तेव्हा कळले की त्या कांदा प्लॉटवर Downy mildew हा बुरशीजन्य रोग आलेला आहे. मित्रांनो बघा, आपण काही दिवसापूर्वी Downy mildew याबाबत मित्रांनो एक पूर्वीच व्हिडिओ काढला आणि त्यावेळेस काही जास्त लोकांच्या प्लॉटमध्ये मित्रांनो हा अशा प्रकारचा प्रॉब्लेम नव्हता, परंतु आपण त्यावेळेसच सांगलं होतं की सध्याचं जे वातावरण आहे हे वातावरण Downy mildew या बुरशीजन्य रोगासाठी जे आहे ते चांगलं आहे आणि त्यामुळेच कांदा पिकावर Downy mildew हा येऊ शकतो. आणि मित्रांनो तसंच झालं, 2-3 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ज्यांचा कांदा हा 60 दिवस 70 दिवसाचा आहे, ज्यांची पेरणी ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेली आहे, त्यांच्या कांद्यावर हा Downy mildew नामक जो किंवा मित्रांनो हा Downy mildew हा जो बुरशीजन्य रोग आहे हा मित्रांनो आलेला आहे. आता बघा, हा रोग येऊ नये म्हणून यासाठी कुठल्या उपाययोजना आपण करायला पाहिजेत हे मी तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे. बघा मित्रांनो, सध्या हवेत म्हणजे मित्रांनो सध्या जे आर्द्रता आहे ही खूप आहे आणि त्यामुळेच हा रोग मित्रांनो या वातावरणात हा येत असतो. आणि त्यासोबतच आपल्या कांद्याच्या पालीवर जर जास्त वेळ पाण्याचे जर ते बारीक थेंब खूप वेळ जर मित्रांनो राहिले तर हा Downy mildew होण्याची आणि हा रोग येण्याची शक्यता जास्त राहते. त्यासाठी आपण आपल्या कांदा पिकाला जास्त पाणी देणे हे मित्रांनो टाळले पाहिजे. कांद्याला गरज आहे तेव्हाच आपण पाणी हे आपल्या कांदा पिकाला मित्रांनो दिले पाहिजे. मित्रांनो काय ते जर आपण जास्त मोठ्या प्रमाणात जर आपल्या कांदा पिकाला पाणी जर दिले तर यामुळेही हा Downy mildew हा रोग मित्रांनो आपल्या कांदा पिकावर येण्याची शक्यता वाढते. कारण जर जास्त जर ती जागा मित्रांनो जर थंड राहिली तर अशा ठिकाणी या बुरशीजन्य रोगाचा हा जन्म होतो आणि त्यानंतर तो पूर्ण आपल्या प्लॉटमध्ये या बुरशीजन्य रोगाचा प्रचार प्रसार हा होत असतो. आता हे तर झालं की आपण याला येण्यापूर्वीच कसं रोखायला पाहिजे किंवा असे कोणते कामं केले पाहिजे जेणेकरून की हा रोग येणार नाही. आता मी तुम्हाला सांगितलं की पाणी जास्त नाही द्यायला पाहिजे, त्यासोबतच आपल्या कांदा पालीवर जास्त वेळ पाण्याचे बारीक थेंब हे राहणार नाहीत याची आपण दक्षता घेतली पाहिजे. आता हा जर रोग आता झालेला आहे किंवा आपल्या कांदा पिकावर आलेला आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कांदा प्लॉटमध्ये आलेला आहे, तर बघा मित्रांनो त्यांनी आता लवकरात लवकर याच्यावर फवारण्या घेणे हे गरजेचे आहे. आता बघा बऱ्याच वेळा काय होत असते की Downy mildew हा ओळखता येत नाही आणि हा ओळखायला भारी जातो. बरेचदा Downy mildew आल्यानंतर आपल्याला काय वाटतं की कांदा प्लॉटवर करपा आलेला आहे आणि आपण त्या करपा याच्या हिशोबानेच आपल्या कांदा पिकावर फवारण्या ह्या देत असतो आणि मित्रांनो त्या करप्याच्या हिशोबानेच आपण आपल्या कांदा प्लॉटचं नियोजन हे करीत असतो. मात्र बघा मित्रांनो, हा Downy mildew आल्यानंतर आपल्याला मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेब हे औषध म्हणजे मित्रांनो हा फॉर्म्युला असणाऱ्या औषधाची आपल्याला फवारणी करायची आहे. ज्यामध्ये बघा टाटाचं मास्टर हे बुरशीनाशक आहे, त्यासोबतच एक रिडोमिल गोल्ड हे पण एक चांगलं बुरशीनाशक आहे, ज्यामध्ये पण मेटॅलॅक्झिल आणि मॅन्कोझेब हे घटक आहेत. जर तुमच्या प्लॉटमध्ये या Downy mildew हा जर रोगाची आता जर मित्रांनो सुरुवात झालेली असेल तर तुम्ही मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेब हे फॉर्म्युलेशन असणारे मी तुम्हाला मित्रांनो दोन बुरशीनाशकाची नावं सांगितली, ज्यामध्ये एक टाटाचं मास्टर आहे आणि रिडोमिल गोल्ड आहे, या दोनचा वापर करू शकता. किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेब हे घटक असणारे तुम्ही अन्य पण बुरशीनाशक जे तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील तुम्ही त्याचा पण मित्रांनो वापर करू शकता. आता बघा या रोगाचा जर जास्त जर मित्रांनो प्रसार आपल्या कांदा प्लॉटमध्ये जर झाला तर तुम्ही फोसेटिल हा घटक असणारं बुरशीनाशकाचा वापर तुम्ही करू शकता. आता बघा मित्रांनो, फोसेटिल हा घटक असणारं बायरचं एक बुरशीनाशक आहे आणि ते आहे मित्रांनो अलाइट. अलाइट मित्रांनो जेव्हा आपल्या कांद्यामध्ये जर मोठ्या प्रमाणात जर या डावणी मिल्ड्यूचा जर मित्रांनो प्रचार प्रसार झालेला असेल तर तुम्ही बायरचं जे अलाइट बुरशीनाशक आहे याचा वापर करू शकता. याच्यामध्ये फोसेटिल हा घटक आहे किंवा तुम्ही फोसेटिल हा घटक असणारं इतरत्र कुठलंही अन्य बुरशीनाशक पण मित्रांनो घेऊ शकता. बघा पुन्हा सांगतो, जर तुमच्या प्लॉटमध्ये आता जर या डावणी मिल्ड्यूला सुरुवात झालेली असेल थोड्या प्रमाणात जर हा Downy mildew असेल तर तुम्ही मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेप हा फॉर्म्युला असणारं बुरशीनाशक घेऊ शकता, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं टाटाचं मास्टर आहे आणि मिल गोल्ड आहे. जास्त मोठ्या प्रमाणात जर या Downy मिल्ड्यूचा जर प्रचार प्रसार तुमच्या प्लॉटमध्ये झालेला असेल तर तुम्ही फोसेटिल हा घटक असणारं मित्रांनो बायर कंपनीचे जे अलाइट हे बुरशीनाशक आहे याचा तुम्ही वापर करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो हा जर Downy mildew आपल्या कांदा प्लॉटमध्ये आला तर आपल्याला अशा प्रकारचे मित्रांनो त्यामध्ये फवारण्या ह्या घ्यायच्या आहेत. आणखी बघा, तुम्ही जर तुमच्या कांद्या प्लॉटला जर तुम्ही स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी देत असाल आणि तुमच्या कांदा प्लॉटला जर कांद्याला जर मित्रांनो Downy mildew हा जर कांदा प्लॉटवर जर मित्रांनो आलेला असेल तर बघा थोडंसं आपले जे स्प्रिंकलर आहेत याने पाणी देणं हे टाळलं पाहिजे. पण आपल्या जवळजवळ कुठलंच ऑप्शन नसेल स्प्रिंकलरशिवाय तर बघा आपण एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे थोडं पाणी हे कमी प्रमाणात द्या. ठीक आहे, हां, कांद्याला जेवढी गरज आहे तेवढीच द्या. सध्या थंडीचं वातावरण आहे म्हणून जास्त पाणी हे आपल्या कांदा प्लॉटला लागत नाही. थोडीशी ताण ही पडू दिली तरी मित्रांनो काही एवढा फरक पडत नाही, म्हणून पाण्याचं व्यवस्थापन थोडा जपून या वेळेत केलं हे पाहिजे. मित्रांनो बाकी तुम्हाला आणखी काही माहिती हवी असल्यास तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. ही आपल्या आजच्या व्हिडिओची माहिती कशी वाटली हे पण आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.